तुम्ही कधी विचार केला आहे का की तुमच्या आयुष्याला स्थैर्य देणारं, तुमच्या कुटुंबाला आधार देणारं सरकारी नोकरीचं स्वप्न एक मोठं षडयंत्र ठरू शकतं? नंदुरबारमध्ये नुकत्याच समोर आलेल्या एका घटनेने हीच धक्कादायक वास्तविकता समोर आणली आहे. एका तरुणाला सरकारी नोकरी देण्याचं आमिष दाखवून लाखो रुपयांची फसवणूक करण्यात आली. पण ही फक्त एका व्यक्तीची गोष्ट नाहीये, हे एक असं देशव्यापी रॅकेट आहे जे तुमच्यासारख्या अनेक तरुणांच्या आशांवर डल्ला मारत आहे. काय आहे हे प्रकरण, चला याबद्दल सविस्तर जाणूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Nandurbar मध्ये एका अनुकंपा धारकाला शिक्षण विभागात नोकरी देण्याचं आश्वासन दिलं गेलं. त्याला इतके अस्सल वाटणारे बोगस कागदपत्रे आणि नियुक्तीपत्र दिले गेले की त्याने त्यावर लगेचच विश्वास ठेवला. मात्र त्याला मिळालेली ही नोकरी एका अशा पदावर होती जी कधी अस्तित्वातच नव्हती. जेव्हा त्याला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. हवालदिल होऊन त्याने न्याय मिळवण्यासाठी थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा दिला आहे. या घटनेने केवळ एका व्यक्तीचं नाही तर सरकारी नोकरीच्या नावाखाली सुरू असलेल्या या बोगस धंद्याचं भयान रूप समोर आणलं आहे. ही फसवणूक केवळ नंदुरबारपुरती मर्यादित नाही, देशभरात अशा अनेक टोळ्या सक्रिय आहेत ज्या वेगवेगळ्या मार्गाने तरुणांना जाळ्यात ओढत आहेत. चला याबद्दल सविस्तर जाणूया. सर्वप्रथम मंत्रालयात बनावट मुलाखती. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण नागपूरमध्ये उघडीस आलेल्या एका मोठ्या रॅकेटमध्ये चक्क मुंबईच्या मंत्रालयाच्या आतच बनावट मुलाखती घेतल्या जात होत्या. आरोपींनी मंत्रालयाच्या आवारात एक बनावट कॅबिन तयार केली, त्यावर सरकारी नेमप्लेट लावून उमेदवारांचा विश्वास जिंकला. या एका प्रकरणात 20 ते 30 कोटींची फसवणूक झाल्याचा अंदाज आहे. मग डिजिटल फसवणुकीचा नवा अवतार. हे गुन्हेगार आता तंत्रज्ञानाचा वापर करून तुमच्या फोनमध्ये घुसखोरी करत आहेत. हिंगोलीमध्ये एका सरकारी कर्मचाऱ्याला व्हॉट्सअपवर एका डिजिटल लग्नाच्या आमंत्रणाची लिंक आली. त्याने क्लिक करताच त्याच्या फोनमधून 1.90 लाख लंपास झाले. हे सायबर गुन्हेगार व्हॉट्सअप आणि बोगस ईमेल आयडीचा वापर करून असे गुन्हे सर्रास घडवत आहेत. या फसवणुकीमागे फक्त गुन्हेगारांची हुशारी नाही तर सामाजिक आणि आर्थिक कारणेही आहेत. जसे की सर्वप्रथम नोकरीसाठी वाढलेली स्पर्धा. भारतात बेरोजगारीची समस्या मोठी आहे, त्यामुळे नोकरीच्या शोधात असलेले तरुण हताश होऊन कोणत्याही आमिषाला बळी पडतात. मग ओळख वापरण्याची मानसिकता. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी पैसे देऊन ओळख वापरण्याची मानसिकता आजही समाजात आहे. असे पैसे द्यावेच लागतात या गैरसमजातून अनेक तरुण या जाळ्यात अडकतात.
नंदुरबारची ही घटना आपल्याला एक गंभीर इशारा देत आहे. कोणीही सरकारी नोकरी देण्याचा आमिष दाखवून फी, डिपॉझिट किंवा कन्सल्टन्सी चार्जेस मागत असेल तर लगेच सावध व्हा. कुठलेही पैसे देण्याआधी मिळालेली नियुक्ती किंवा ऑफर अधिकृत सरकारी वेबसाईटवरून तपासा. मग व्हॉट्सॲप किंवा अनोळखी ईमेलद्वारे आलेल्या लिंकवर कधीही क्लिक करू नका आणि कोणत्याही संशयास्पद कृतीची माहिती पोलिसांना द्या. मित्रांनो, नंदुरबारच्या या घटनेने प्रशासनाला एक संधी दिली आहे की त्यांनी या फसवणुकीच्या मुळापर्यंत जाऊन कठोर कारवाई करावी. अन्यथा सरकारी नोकरीची प्रतिष्ठा आणि सर्वसामान्याच्या प्रशासनावरील विश्वास दोन्ही धोक्यात येतील. तुम्ही कधी अशा फसवणुकीचे बळी ठरला आहात का किंवा अशा प्रकारचा अनुभव तुम्हाला आला आहे का? तुमचे मत कमेंटमध्ये आम्हाला सांगायला विसरू नका. आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब नक्की करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.